पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कुंडमळा या पर्यटन स्थळी आज एक मोठा दुर्दैवी अपघात झालेला आहे. कुंडमळा या ठिकाणी पाहू शकतो की हा धबधब्यावर असलेला हा जो पूल आहे हा पादचारी पूल आहे आणि या पुलावरून दुचाकी वाहन देखील जात होती. हा पूल आज दुपारी अचानक कोसळला आहे आणि या अपघातात जवळपास 20-25 जण बुडाले अशी माहिती मिळत आहे. या ज्यावेळेस हा अपघात झाला त्यावेळी या ठिकाणी एक स्वप्नील कोलम नावाचे तरुण देखील होते, त्यांनी या ठिकाणी हा सगळा अपघात पाहिलाय. नेमकं काय झालं होतं, किती लोक होते आणि किती लोक पाण्यात वाहून गेली आहेत?
नमस्कार, माझं नाव स्वप्नील कोल्लम. आज सकाळी मी कुंडामळ्यामध्ये माझ्या फॅमिली संगत आलो होतो. माझा भाऊ, मी, वहिनी आणि माझी बायको असे चौघजण आलो होतो. तर इकडनं आम्ही ह्या ब्रिजवरनं पलीकडं क्रॉस करून तिकडं बसलो होतो. निघण्याची वेळ झाली होती एक 3:30 वाजले असतील. तर 3 वाजता आम्ही तिकडनं निघायचा विचार केला. जेव्हा निघलो त्या ब्रिजच्या बरोबर त्या पॉइंटला जिथनं ते ब्रिज कोसळलाय बरोबर तिथंच आम्ही चौघ जण तिथं थांबलो होतो. तर तो कोसळला, तिथनं एक म्हाताऱ्याला वाचवलं आणि बाकीचे सगळे 50-50 लोक सगळे एकदमच अडकले होते. इकडनं 2-4 गाड्या आणि तिकडनं 2-3 गाड्या मध्ये मध्ये होते आणि सगळीकडं इकडनं सगळा गर्दीचा पट्टा होता. म्हणजे 50-50 लोक, 50-50 पेक्षा जास्तच लोक होती. आणि जेव्हा तो ब्रिज कोसळला, 4-5 जण त्या ब्रिज मधनं बाहेर फेकली गेली आणि बाकीची सगळी अडकली इथं. मग हळूहळू 2-4 2-4 करत सगळ्यांना उडून वरती काढलं. एक पलीकडच्या बाजूने एक शिडी आहे, तिकडनं सगळी बाहेर पडली आणि काही जण इकडच्या बाजूने बाहेर पडली. असा तो प्रसंग आहे. हा गावकऱ्यांनी लोकांनी त्यांच्या सोयीसाठी बांधलेला ब्रिज आहे. तर खरं तर इथं सिक्युरिटी लावली पाहिजे होती, जेणेकरून नाही का हा अपघात टळला गेला असता. पण गाड्या आणि पर्यटन एक संगत त्या ब्रिजवरती थांबल्यामुळे हा अपघात घडलेला आहे.
एकूणच किती जण त्या ठिकाणी होते आणि किती जण पाण्यात वाहून गेले त्याविषयी काही माहिती मिळाली का? आणि जेव्हा हा पूल पडत होता त्यावेळेस त्यांची म्हणजे नेमकं किती भेदरले होते लोक?
आम्ही स्वतः सर्व शॉक मध्ये होतो. माझा भाऊ माझ्या समोरच होता, त्यांनी एका म्हाताऱ्याला बाहेर काढलं. आम्ही खरंच शॉक मध्ये होतो. आम्हाला वाटलं की पलीकडचाही ब्रिज पडतो का काय. आम्ही घाबरून लवकरात लवकर पलीकडं गाठलं. हा ब्रिज जो आहे हा पडला, त्याच्या पलीकडं त्या शेंडाला जिथं पोलीस थांबलेत त्या पोलिसांच्या बरोबर तिथं थांबलो होतो. तो रेड टी शर्ट जो माणूस थांबलेला आहे त्याच्या तिथंच बरोबर आम्ही चौघ जण होतो. आणि म्हणून तर आम्ही तिकडनं पळ काढला आणि म्हणून तर इकडच्या बाजूनी लोकांनी मग पटापटा 2 जणांना आम्ही वाचवलं. बाकीचे जे 50-60 जण होती ती हळूहळू मदतीने तिकडचे एक जी शिडी आहे तिथनं वरती आले आणि इकडनं काही इकडच्या बाजूला वाचले.
की अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. आज रविवार पर्यटनाचा दिवस होता, पर्यटक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आले होते आणि अशात हा अपघात झालेला आहे. हा जो जुना पूल होता, खरं तर हा जो पूल आहे याला प्रशासनानं वहिवाटीसाठी बंद करायला हवं होतं, मात्र जिल्हा प्रशासनानं हा पूल वहिवाटीसाठी बंद न केल्यामुळे या ठिकाणी आज एक मोठा अनर्थ घडला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.